नमस्कार मंडळी, मी रणजित जाधव स्वागत करता माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज तुमच्यासाठी आणलेला आहे एक युनिक व्हिडिओ. तो म्हणजे आपल्या आगरी कोळी लोकांमध्ये जी पाचवी करताना ते पाचवीच्या रात्री सटी आई येतं आणि आपला भविष्य आपल्या माथ्यावर लिहून जातं. तो सटीचा अक्षर तुम्हाला आज ऐकवतो. नक्की तुम्हाला आवडेल तो व्हिडिओ. तर स्टार्ट टू एंड पर्यंत व्यवस्थित ऐकून घ्या आणि मला सांगा कमेंटमध्ये कसा वाटला तो व्हिडिओ. चला, तुम्हाला ऐकवतो.
माझा मल्हारी आर है पावलाय देव माझा मल्हारी. आर देवा तू धाव र पाव र मल्हारी.
धन्य नायो धन्य माझा सूर्य नारायणू, सूर्य नारायणू साओ. धन्य नायो धन्य माझा सूर्य नारायणू, सूर्य नारायणू साओ. सटुबाई बोल माझे सद्गुरु भरतरा, सद्गुरु भरतरा साओ. सटुबाई बोल माझे सद्गुरु भरतरा, सद्गुरु भरतरा साओ. सटुबाई देवाची ब्रह्मदेवाची साओ. सटुबाई लिवी अक्षरे ब्रह्मदेवाची, ब्रह्मदेवाची साओ. पहिला अक्षर बाईचे कुठश घालावा, कुठश घालावा साओ. पहिला अक्षर बाईचे कुठश घालावा, कुठश घालावा साओ. पहिला अक्षर बाईचे पायावर घालावा, पायावर घालावा साओ. पायाचा अक्षर द्यावा नाय माझे मना, नाय माझे चिता साओ. पायाचा अक्षर द्यावा नाय माझे मना, नाय माझे चिता साओ. बाईचं ना पायी द्यावा वतील पेगर, वतील पेगर साओ. बाईचं ना पायी द्यावा वतील पेगर, वतील पेगर साओ. दुसरा अक्षर बाईचे कुठश घालावा, कुठश घालावा साओ. दुसरा अक्षर बाईचे डोप्यावर घालावा, डोप्यावर घालावा साओ. डोप्याचा अक्षर द्यावा नाय माझे मना, नाय माझे चिता साओ. डोप्याचा अक्षर द्यावा नाय माझे मना, नाय माझे चिता सावो. बाईचं ना डोपड्यावर तिल डोपरे, रतील डोपरे सावो. बाईचं ना डोपड्यावर तिल डोपरे, रतील डोपरे सावो. तिसरा शेरुबाईचे कुठच्या घालावा, कुठच्या घालावा सावो. तिसरा शेरुबाईचे कुठच्या घालावा, कुठच्या घालावा सावो. तिसरा शेरुबाईचे मांडीव घालावा, मांडीव घालावा सावो. बाईच्या ना माझ्या पालखीच्या दांड्या, पालखीच्या दांड्या सावो. मांडीचा शेरू द्याव नाय माझे मना, नाय माझे चिता सावो. बाईच्या ना माझ्या पालखीच्या दांड्या, पालखीच्या दांड्या सावो. चवथा शेरूबाईचे कुठच्या घालावा, कुठच्या घालावा सावो. चवथा शेरूबाईचे कमरव घालावा, कमरव घालावा सावो. कमरचा शेरू द्यावा नाय माझे मना, नाय माझे चिता सावो. कमरचा शेरू द्यावा नाय माझे मना, नाय माझे चिता सावो. बाईची कमरू द्याव वाईल वाकरी, वाईल वाकरी सावो. बाईची कंबरू द्याव वाईल वाकरी, वाईल वाकरी सावो. पाचवा शेरूबाईचे कुठशा घालावा, कुठशा घालावा सावो. पाचवा शेरूबाईचे पोटावर घालावा, पोटावर घालावा सावो. पोटाचा शेरू द्याव नय माझे मना, नय माझे चिता सावो. बाईचा ना पोटू द्यावा कापसाची मोटू, कापसाची मोटू सावो. बाईचा ना पोटू गजी कापसाची मोटू, कापसाची मोटू सावो.
सव्वा नाक शेरूबाईचे कुठच्या घालावा, कुठच्या घालावा सावो. सव्वा नाक शेरूबाईचे मानव घालावा, मानव घालावा सावो. मानचा शेरू द्यावा नये माझे मना, नये माझे चिता सावो. मानचा शेरू द्यावा नये माझे मना, नये माझे चिता सावो. बाईची ना मानू द्यावा वाईल वाकरी, वाईल वाकरी सावो. बाईची ना मानू द्यावा वाईल वाकरी, वाईल वाकरी सावो. सातवा शेरूबाईचे कुठच्या घालावा, कुठच्या घालावा सावो. सातवा शेरूबाईचे ओठाव घालावा, ओठाव घालावा सावो. ओठाचा शेरू द्यावा नये माझे मना, माझे चिता सावो. बाईचं नाव ओटू द्यावा वतील बाबर, वतील बाबर सावो. बाईचं नाव ओटू द्यावा वतील बाबर, वतील बाबर सावो. सातवा शेरूबाईचे कुठच्या घालावा, कुठच्या घालावा सावो. सातवा शेरूबाईचे नाकाव घालावा, नाकाव घालावा सावो. नाकाचा शेरू द्यावा नये माझे मना, नये माझे चिता सावो. नाकाचा शेरू द्यावा नये माझे मना, नये माझे चिता सावो. बाईचा ना नाकुदासा श्रीकृष्णाचा पौवा, श्रीकृष्णाचा पौवा सावो. बाईचा ना नाकुदासा श्रीकृष्णाचा पौवा, श्रीकृष्णाचा पौवा सावो. आठवा शेरूबाईचे कुठच्या घालावा, कुठच्या घालावा सावो. आठवा शेरूबाईचे डोल्यावर घालावा, डोल्यावर घालावा सावो. डोल्याचा शेरू द्यावा नये माझे मना, नये माझे चिता सावो. डोल्याचा शेरू द्यावा नये माझे मना, नये माझे चिता सावो. बाईचं ना डोल द्यावा वतील चाकण, वतील चाकण सावो.
बाईचं ना ढोल द्यावा वतील चाकण, वतील चाकण सावो. नवाना अक्षरू बाईचे कुठच्या घालावा, कुठच्या घालावा सावो. नवाना अक्षरू बाईचे कानावर घालावा, कानावर घालावा सावो. कानाचा अक्षरू द्यावा नाय माझे मना, नाय माझे चिता सावो. कानाचा अक्षरू द्यावा नाय माझे मना, नाय माझे चिता सावो. बाईचं ना कानू द्यावा वतील बाईर, वतील बाईर सावो. बाईचं ना कानू द्यावा वतील बाईर, वतील बाईर सावो. नवनाक्षरू बाईचे कुठच्या घालावा, कुठच्या घालावा सावो. नवनाक्षरू बाईचे कुठच्या घालावा, कुठच्या घालावा सावो. नवनाक्षरू बाईचे कपाली घालावा, कपाली घालावा सावो. नवनाक्षरू बाईचे कपाली घालावा, कपाली घालावा. कपालाचा अक्षर द्यावा येत माझे मना, येत माझे चिता सावो. कपालाचा अक्षर द्यावा येत माझे मना, येत माझे चिता सावो. सटूबाई निवे अक्षर ब्रह्मदेवाची, ब्रह्मदेवाची सावो. 100 वर्षाचा द्यावा औक्षरी वावा, औक्षरी वावा सावो. 100 वर्षाचा द्यावा औक्षरी वावा, औक्षरी वावा सावो. आई ना बापाला बाई सज्जनू नावावा, सज्जनू नावावा सावो. आजी आजोबाना बाई सज्जनू नावावा, सज्जनू नावावा सावो. काक्या तुलू त्याना बाई सज्जनू नावावा, सज्जनू नावावा सावो. माम्या माऊ त्याना बाई सज्जनू नावावा, सज्जनू नावावा सावो. गन्ना गोताला बाई सज्जनू नावावा, सज्जनू नावावा सावो. सटूबाई, मान तुला दिला.
गोड बोथा गोड बरोबर बोले. राम कृष्ण.
अरे बाबू.
मित्रांनो, तुम्हाला नक्की व्हिडिओ आवडला असेल, लाईक करा, शेअर करा ना सबस्क्राईब करायला तर विसरूच नका. असेच व्हिडिओ नवीन नवीन तुम्हाला दाखवत जाईन. तर चला बाय, भेटू आता पुढच्या व्हिडिओमध्ये.